काय ग, काय म्हणतेस? इथं येऊन माझ्या पाया पड. मी का तुझ्या पाया पडू? हं? काय चुकी आहे माझी तू सांग बरं, की हा हे हे तुझी चुकी आहे म्हणून बोल.
पिलू इकडे ये. ये बघ.
तुम्हाला म्हणते की मी तिथं येऊन तुझ्या पाया पडू
ये.
का? म्हणून मी पाया पडू तुझ्या? काय चुकले माझं? हं?
ये.
तू सांग मला की हे हे तुझं चुकलंय. तू मागच्या व्हिडिओचं काढू नको. तू म्हणतेस ना तिचे मागचे व्हिडिओ बघा, तिने कळ केली, ते माझ्या नावावरचे माझे भांडण लावून the less, त्यावेळेस ते मिटलं, पण ते मागचं तू उरकून काढू नकोस.
चला गाडी. चालो.
आत्ता सुरुवात कुठून केलीस ना ते व्हिडिओ सांग मला.
काय खाली तू?
आत्ता कळ कुणी केली? तुम्ही केलीस ना. ते माझ्या नावावरचं माझे भांडण मिटले, आपण बोलायला पण लागलो, त्यानंतर तुम्ही कळ केलीस भांडणाची. तर ते मा मागचं आहे ना उकरून काढू नको तू, आत्ताच सांग. आणि मला म्हणते की तू इथं येऊन पाया पड, इथं येऊन पाया पड. मी तिथं येऊन का पाया पडू तुझ्या? हं? काय पाया पडू मला सांग बरं. मी मोठी आहे, माझी इथं येऊन पाया पड, मी मोठी आहे. तू मोठी असले तर तुला घमंड आहे, घमंड.
चल पिलू.
तू म्हणतीस ना की मी मोठी आहे, माझ्या इथं येऊन पाया पड, मी पाया पडायला लाजणार नाही, कळालं ना? तू मोठी बहीण आहेस माझी, मी मोठ्या बहिणीला मोठ्या भावाला आहे ना लाजणार नाही पाया पडायला, मला लाज पण वाटणार नाही. पण तुझी चुकी असताना तू काय म्हणती की पाया पड. पिलू वरडू नको, वरडू नको पिलू. हा, तू म्हणती की इथं येऊन पाया पड, हे असं काय आहे तुझं? मी मोठी आहे माझ्या, म्हणजे तुझं चुकीचं असलं, तुझं खोटं असलं तरी पण तू खरी आहे आणि मी तुझ्या येऊन पाया पडू. हं? हे असलं काय आहे? हे कोणचं न्याय आहे? हां, मला म्हणते की येऊन पाया पड, मी तुझ्या पाया वगैरे काय पडणार नाही. तुझी चुकी आहे ना, मी तुझ्या येऊन पाया पडणार नाही. आणि मी असं पण म्हणत नाही की तुझी चुकी आहे म्हणून. तुझी तेवढी चुकी आहे आणि माझी एवढी चुकी, बस. तू म्हण ना येऊन, तू इथं म्हण येऊन मला माफ माग, मला माफ कर, असं म्हण तसं म्हण. तू डायरेक्ट म्हणते येऊन पाया पड.
माऊ.
हा खरंच माझी चूक असते ना, तू म्हण ना की य मला बोल, मला माफी माग, मी काही करणार नाही, मी येऊन तुला माफी मग वगैरे मागल. पण तू काय म्हणती तुझ्या घमंडने एकदम की येऊन माझ्या पायाच पडली पाहिजे, ती पाय नाही पडली तर बघ मी काय करते मग. हां, तू बहीण नावाला कलंक आहेस. मी बहीण नावाला कलंक आहेस का तू बहीण नावाला कलंक आहेस? हं? मोठी बहीण आहेस ना तू, म्हणून अशी दिवे लावतेस का मोठी बहीण? हं? मी छोटी बहीण आहे म्हणून मी काय पण ऐकून घ्यायची, मी तुझ्या येऊन पाया पण पडायच्या. मग चु तुझी चुकी असली आणि मी खरी असली आणि तू कुठे असली तरी पण येऊन मी येऊन तुझ्या पाया पडायच्या का? तू मोठी आहेस म्हणून. आणि छोट्या बहिणीने काय पण ऐकायचं, छोट्या बहिणीने हात जोडायचे, पाया पडायच्या, नाक रगडायचं आहे ना, का तर तू मोठी आहेस आणि मी छोटी आहे. छोट्या बहिणीने सगळं सहन करायचं. छोटी आहे छोटी आहे म्हणून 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 माझं सगळं म्हणजे मी तुझ्या पुढे पुढे करायचं, मी तुझ्या पाया पडायच्या, मी तुझं सगळं बोलणं ऐकून घ्यायचं. आणि तुझी चुकी आहे तर मग तू माझ्या येऊन पाया पडशील का?
आम्ही मला तर एवढी अक्कल आहे, मा मला तर तेवढं भान आहे की मी येऊन तुला म्हणणार नाही माझी येऊन पाया पड. मी तर म्हणणार पण नाही की तुझी चुकी आहे, तू येऊन मला माफी माग. फक्त चांगलं बोल, प्रेमाने बोल, ले बोलू नको दिवस रात्र माझ्या संग, पण दोन मिनटं माझ्या संग चांगलं बोल. माझं एवढंच म्हणणं आहे की बहीण आहेस ना तर चांगले आहे ना, चांगले म्हणीच वाग. तुझं काय आहे, येऊन माझ्या पाया पड. अजून बहीण नावाला कलंक आहेस म्हणती. मी बहीण नावाला कलंक आहे का तू बहीण नावाला कलंक आहे? तुला तर एवढं माहिती आहे ना पप्पाचं ऑपरेशन झालं डोळ्याचं, किती डेंजर ऑपरेशन झाले, ते मेथी बिंदू हे ते असते त्याचं, चल ठीक आहे वेगळी गोष्ट आहे, पण पप्पाचं इतकं डेंजर ऑपरेशन झालं ते नसातलं आतलं ते माहीत पण नाही आपल्याला, ते ऑपरेशन काय असतं, इतकं डेंजर ऑपरेशन झाले म्हणून मी पप्पापर्यंत जात पण नाही, पप्पाला मी काय बोलत पण नाही. राहिली गोष्ट मम्मीची, मम्मीला सांगते. आणि पप्पाला इतकी डेंजर बी पी आहे, मम्मी पप्पापर्यंत ही गोष्ट जाऊनच देत नाही. मी जाऊन देत म्हणजे मम्मीला सांगते. आता मम्मीला तर मला सांगायलाच लागणार, म्हणून मी मम्मीला छोटी मोठी गोष्ट सांगते, मी मम्मीला सांगते. तिला पण टेन्शन, तिला काय वाटत असेल की बहिणी बहिणी असून माझ्यासमोर असं आहे, एकमेकांना मारायला उठते ते, एकामेकांचा जीव घ्यायचे मागे. काय मी च चूक केली ती, काय मी एवढं पाप केलं की या दोघांचे भांडण चालले, त्या जीवाला थोडंसं तरी काय वाटत नसेल? माझ्या मुली दोघे मा भांडण करायला लागलेत, मारामारी करायला लागलेत. मला सगळं समजतं ग, मला सगळं समजतं, ते तुला समजत नाही. तुला एवढं समजलं असतं ना मम्मी पप्पाचं, थोडं तरी ते त्यांच्या भावना तुला समजले असते ना, तर तू अशी माझ्या संग वागलीच नसती. मी दरवेळेस खालीपणा घेते आणि तुला मा माफ हे माफी मागते आणि काय असेल ते विषय मी एकदम मनातून मी आहे ना पूर्ण ते काढून आहे ना मी चांगलं तुझ्या संग वागते दरवेळेस, पण तू तशी करत नाहीस, तूच कळ काढतीस. भांडण कुठून सुरू झालं? फक्त मी तुझं काम नाही ऐकलं म्हणूनच तुम्ही एवढं वाढवलंस. ते काम नाही ऐकत, काम नाही ऐकत, आळशी. मी आळशी आहे, माझ्या पुढच्या भविष्यात मला त्रास होईल मी आळशी आहे तर तुला काय त्रास होणार आहे का? आणि चल मी पण असं पण म्हणत नाही की तू चुकीचं सांगतेस, तू माझ्या चांगल्यासाठी सांगतेस की उठून काम कर, पण असं पण नाही मी एका जागेवर बसून असते, मी आयतं खाते एकदम, हातात माझ्या ताट असतं, हाताने दुसऱ्यांच्या हा हाताने मी पाणी पिते, असं पण नाही ना. उठून तर मी माझे सगळे काम वगैरे करते ना, तरी पण तुला भांडण काढायचे असेल, कळ काढायचे असेल, तू ते काढते. आणि काय म्हणते की तुझ्या मग माझं नवरा घर सोडून गेला दाजींचं. आणि काय काय म्हणले मी ऐकलं ते द ते दुसरीकडे कोणाच्या इथं ते वॉचमॅन काय म्हणले काय मला एवढं काय कळालं नाही, सिक्युरिटी काय काय म्हणलीस त्यांची ते ते त्यांनी फोन केला आणि ते काय म्हणतात की तू भांडण नको करूस, मग तुझी चुकी म्हणून दाजी तुला बोलायला लागलेत. दाजी काय म्हणले मी का निघून आलो म्हणून की तुझी चुकी आहे म्हणूनच ते गेले, कळालं ना?
दाजी म्हटले की तू व्हिडिओ बंद केलीस पाहिजे, तू भांडणं केली पाहिजे, म्हणून दाजी निघून गेली. हे पण तू व्हिडिओमध्ये बोललीस. तर त्या चुकी कोणाची आहे? तुझीच आहे, म्हणून गेले दाजी. कळालं ना? माझी त्यांना वाटलं असं नाही जी थोडीशी थोडी चुकी आहे, तर दाजी एकदा तरी घरी आले असते माझ्या आणि मला म्हणले असते तुझं चुकतंय, तुम्ही दोघी बहिणी नीट शांत बसून मी तुम्हाला दोघांना समजून सांगतो. आपल्या घरातले सगळे तुझ्या मम्मीला तुझ्या नवऱ्याला आपण सगळे एकत्र होऊन मी तुला आम्ही नाही का सांगतो म्हणून असे दाजी बोलले असते. पण दाजी मला काही बोलले नाही. मागच्या वेळेस मला समजून सांगितलं. दाजीला वाटलं असं हिचं सारखं सारखं नखरा आहे, माझीच बायको चुकती, माझीच बायको सारखं सारखं कळ काढती, तर हिला जाऊन मी काय बोलू, असं त्यांना तरी थोडं तरी काहीतरी वाटत असेल ना. माझ्यामुळं दाजी घर सोडून गेलेत असे म्हणणं आहे तुझं. माझ्यामुळं नाही गेले, तुझ्यामुळे गेले. तू व्हिडिओ बनवते चुकीचे, तू व्हिडिओ हे तू चुकीचं वागतेस, तू चुकीचं बोलतेस, तू चुकीचं शब्द वापरतेस, म्हणून तुझ्या चुकीने दाजी गेलेले. आणि पाय वगैरे पडायचं माझ्यासमोर घेऊ नकोस. माझी चुकी असते तर मी लाजले नसते, छोट्या मोठ्या बापाचे झाले नसते. तुझा बाप आणि माझा बाप एकच आहे. आपल्या आई, मी पण त्याच आईच्या पोटातून आले, तू पण त्याच आईच्या पोटातून आली. कळालं ना? हा लांबचं कोणतरी असं जर म्हणलं असतं तू छोट्या बापाची आहे, मी मोठ्या बापाची आहे, मी का माफी मागू, पण आपले आई वडील एकच आहेत, एवढं त्याचं तरी थोडंसं भान ठेव. तुझ्यामुळं माझं डोकं मी खराब नाही करणार असं म्हणते, पण मला काय झाले आता, मला चिडचिडच होते का माहिती का. जसे माझी डिलिव्हरी झाली ना, सगळ्यांचं वेगवेगळं शरीर असतं, तसं माझं स शरीर आहे. ह्याच्या आधी मी एकदम शांत होते, कोणी मला काय बोललं तरी मी हसून खाली तोंड घालायची. ती पण तिने पण तिच्या पण व्हिडिओमध्ये बघा, ती मला मारायची, ती म्हणली हा मी लहानपणी मारायची, चांगल्यासाठी मारायचे, मग आत्ता मारलं तर काय झालं. तिचा मुलगा बघा इथं माझ्या घरात आलाय, तो बाहेर खेळत होता, मला दिसला, तर माझा मुलगा म्हणला दादा दादा, तर मी आवाज देऊन इथं बोलवले. त्याला म्हणलं जाऊन सांग मम्मीला की मी नाही का बाळासंग खेळतो, आणि मी घरी येऊन आले. आता तिने प आता ह्याने काही सांगितलं का नाही काय माहीत नाही मला, पण सांगितलं असं मला वाटतं का तर तिने शोधले असते इकडे तिकडे आवाज दिला असं, नाही तर दारात येऊन माझ्या आवाज दिला असं दादा दादा. मला वाटतं तिने सांगितलं असं. हे मी अशी माझं मन आहे मोकळं. पोराला मी घरात आणले, त्याला खे खेळायला गेलायला दिलं, इथं खेळणे माझ्या मुलासंग खेळतोय तो, आणि ती काय म्हणते खेळून देत नाही, बोलून देत नाही. बोलून देत नसतं तर मी इथं त्याला आवाज देऊन आलंच नसतं. किती वेळ झाला तो, अर्धा एक तास झाला इथं खेळतोय. असं थोडंसं हे कर गं, काहीतरी थोडंसं विचार कर, चांगलं विचार कर, निगेटिव्ह विचार करू नको, पॉझिटिव्ह विचार कर, चांगले विचार कर. तुझ्या पण साठी चांगले आणि माझ्यासाठी चांगले आणि घरच्यां सगळ्यांसाठी चांगले. तू अशा आलतू फालतू विचार करतीस ना, त्यांनी हे सगळं नुकसान होतंय. मी तुला सोडणार नाही असं झालं काय, अजून काय काय बोलली मला तर लक्षात पण नाही आहे. इतकं आती नको वागूस ग तूच. मी छोटे म्हणून मी सगळं ऐकून घ्यायचं, मी सहन करायचं, मीच येऊन तुझी माफी मागायची. हे कोणचं आहे काय हे असं?
प्रत्येक वेळेस दरवेळेस मीच द- दोषी आणि तू चांगली. मी म्हणते तुझी चुकी आहे, तू येऊन माझ्या पाया पड बरं. पडशील का माझ्या पाया? हा, ती मला म्हणते की पाया पड, मी अ, येऊन छोटी असून तिला कळत नाही, मी तुझ्या कशा काय पाया पडू? मला म्हणते येऊन पाया पड. किती तू तमाशे करशील? आणि तेवढं मला अक्कल पण आहे. तू मोठी आहेस ना, तर मी तुला त्या लेवलच ठेवलेलं आहे. तुझ्या वय नाही माझं काय पण भुकत बसायचं. आणि मला म्हणते की बहीण नावाला कलंक आहे. काय थोडंसं भान ठेव बोलायचं तरी, थोडंसं तरी भान ठेव.